आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सन 2018मध्ये एका रिअल इस्टेट कंपनीने महाराष्ट्रातील हजारो लोकांना कोट्यवधींचा गंडा घातला होता. गरिमा रिअल इस्टेट असं या कंपनीचं नाव होतं. मुख्य कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे स्थापून त्यांनी जालना आणि परिसरातील अनेक गावातील शेतकऱ्यांना आणि गुंतवणूकदारांना लुटले. तसेच महाराष्ट्रातील वर्धा, औरंगाबाद, रत्नागिरी, जालना या ठिकाणी या कंपनीने फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हेही दाखल झाले आहेत. जालना जिल्ह्यात या गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हा शाखेच्या वतीने करण्यात आला आणि दोषारोपपत्रही दाखल केले गेले. त्यावेळी छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक यांनी पत्रकार परिषद घेऊन याची सविस्तर माहितीही दिली होती. गरिमा रिअल इस्टेटसोबत आणखी इतरही काही कंपन्यांना सहभागी करून घेत या प्रकरणातील प्रमुख आरोपी बनवारीलाल माधवसिंह कुशवाहा गेल्या अनेक वर्षांपासून न्यायालयीन कोठडीत होते. बनवारीलाल माधवसिंह कुशवाहा यांना आज दिनांक 24 रोजी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने जामीन मंजूर केले आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी या गुंतवणुकी केल्या होत्या या गुंतवणुकीची विल्हेवाट लावून ती विक्री करून गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळण्याची आशा आता निर्माण झाली आहे. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com.